आज आपण इथे आपले आपल्या सगळ्यांचे मित्र श्री रवींद्र कांबळे साहेब यांचं जे संजीवन बहुतेशी सेवा आहे ते नेहमीच इथं आमच्या रुग्णांसाठी जेवणाचं त्यांचं दररोजचं संध्याकाळी जेवण असतंच पण मध्ये त्यांनी आम्हाला असं एक सजेस्ट केलं की रुग्ण लवकर बरे व्हावेत यासाठी जे काही फळ वाटप आहे ते आत्ता त्यांनी सुरू केलेलं आहे तर त्याचा आज शुभारंभ सगळ्यांच्या हस्ते झालेला आहे तर एक चांगला उपक्रम त्यांनी राबवलेला आहे आणि इथं सगळं पूर्ण जिल्ह्यातून गोरगरीब रुग्ण येत असतात तर त्यांचा जर आहार व्यवस्थित असेल तर ते लवकरात लवकर बरे होऊन घरी जाण्यासाठी मी एक चांगला उपक्रम केलेला आहे तर त्यासाठी मी त्यांचे जिल्हा रुग्णालयाच्या वतीने आभार मानतो त्यांच्या सर्व तीर्थे रवींद्र भाऊचे तर आम्हाला ही सेवेची संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि त्यांनी हा उपक्रम असाच चालू ठेवण्याचा संकल्प केलेला आहे असं नाही की आज करणार आणि परत नाही तर आज हा आपला शुभारंभ आहे आणि ते नेहमीच दररोज संध्याकाळी मी फळ वाटप करणार आहे डोकं आम्ही त्यांना तसं पत्रही दिलेलं आहे आणि आमचे जे आरतज्ज्ञ आहे जे पेशंटशी व्यवस्थित समाज साधू हे सर्व तुम्ही राबवणार आहे तर आमच्यातर्फे खूप आभार आणि धन्यवाद त्यांच्या कामाबाबत सामाजिक उपक्रम खूपच चालू असतात कधीही ते आम्हाला खूप मदत लागली तर कधीही त्यांची तत्पर असतात इथे जे गोरगरीब रुग्ण येतात त्यांच्यासाठी सदैव हक्काचा माणूस म्हटलं तरी चालेल ते तर श्री रवींद्र कांबळे आहेत आपले कोणतीही गरज लागली तरी ते लगेच येतात आणि विशेष म्हणजे दररोज त्यांचं इथं अन्नदान चालू आहे हा अजून एक मोठा उपक्रम त्यांनी आहे अजून ते गरम आम्ही पिण्यासाठी ते पण देणार आहेत ते काही रुग्णांना गरम पाणी किंवा त्यांना काही जंतुसंसर्ग होऊ नये या मागची त्यांची खूप मोठी भावना आहे की रुग्णांना पिण्यासाठी गरम पाणी सुद्धा ते चालू करत आहे त्याबद्दल मी त्यांचे पहिप्रथम आभार मानतो आणि गेली अर्धा वर्षे आपण या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी रुग्णांची सेवा आपल्याला करायला मिळते एक माझं बाकी आहे आज पुन्हा एकदा मला या ठिकाणी रुग्ण लवकर भरावा तो लवकर घरी जावा म्हणून आपण या ठिकाणी हा उपक्रम चालू केला आहे तशी जे आपल्याला बोळा अवेलेबल होती रोज नीतीप्रमाणेसुद्धा किंवा आठवड्यातून एक दोन वेळा आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे रोज जरी या ठिकाणी आपल्याला फळं अवेलेबल बाजारात झाली तरी आपण चालू ठेवणार आहोत आणि लवकर आपला रुग्ण गोरगिरीत बरा होऊन घरी जावा आहे या मागचं एक दृष्ट आहे आणि गरम पाण्याचा नियोजन करण्याच्या मागचं कारण असं आहे की ज्यांना गरीम गरम पाणी हवं आहे त्यांनासुद्धा गरम पाणी आपण या ठिकाणी देण्यास आपल्याला आजपासून सुरुवात सुरुवात करतो आहे आपण आणि आज सगळ्यांशी आभा त्या ठिकाणी साहेब स्वतः आली आज रुग्णांना कुठं जे आपल्याला एक छोटी सेवा करण्याची संधी त्यांनी दिली आणि अशीच त्यांची आपल्यावर आपल्या संस्थेच्या माध्यमातून जे आपले उपक्रम आहेत ते असेच चालू राहावेत हीच विनंती केली